सारख्या स्वायत्त संस्थांची स्वायत्तता टिकली पाहिजे, त्यांच्याबद्दल आदर कायम राहिला पाहिजे, परंतु तो टिकवण्यासाठी जबाबदारी संबंधित संस्थांची पण आहे. निवडणूक आयोगाने shivsena चं नाव चिन्हा संदर्भात दिलेला निर्णय हा अक्षरशः पक्षपाती असल्याची जनभावना ही सर्वोच्च न्यायालयात निर्णय आल्यानंतरच आयोगाचा निर्णय देणं योग्य ठरलं असतं आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता मला सांगा, ते म्हणतात की बाबा चाळीस आमदार आणि काही खासदार हे एका बाजूला गेले म्हणून तिकडं आम्ही पक्ष आणि चिन्ह दिलं. मग एखाद्या पक्षाचा एक किंवा दोन आमदार असतील, ते एक किंवा दोन आमदार दोन्ही बाजूनी गेले. आता मनसेचं उदाहरण घ्या, मनसेचे एक आमदार आहेत, ते उद्याच्याला म्हणले नाही मनसे माझी, इंजिन पण माझा आणि पक्षही माझा, मग तुम्ही तसाच निर्णय देणार आहे का? एक विचार करण्यायोग्य योग्य मुद्दा आहे ना. काही काही पक्षाचे एखाद दुसरे दोन तीन देखील आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येत असतात, बहुजन विकास आघाडी असेल किंवा इतर काही लोक, ह्याचाही विचार झाला पाहिजे.